नमस्कार. भारतीय संस्कृतीत ना कृतज्ञता व्यक्त करण्याची एक खूप सुंदर पद्धत आहे आणि ती आपल्याला सणांमधून दिसते.
अगदी बरोबर.
आज आपण अशाच एका महत्त्वाच्या सणावर बोलणार आहोत, बेंदूर. हा महाराष्ट्राच्या कृषी संस्कृतीचा एक भाग आहे असं आपल्याकडची माहिती सांगते.
हो हो.
तर आज आपण याच माहितीच्या आधाराने बेंदूर म्हणजे काय, का आणि कसा साजरा होतो हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच. बेंदूर हा म्हणजे आपल्या माहितीनुसार खास करून पश्चिम महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेजवळचे जिल्हे आहेत ना, तिथे जास्त महत्वाचा आहे.
हम्म.
आणि याचा थेट संबंध आपल्या कृषीप्रधान संस्कृतीशी आहे. म्हणजे जे शेतकरी आहेत ते त्यांच्या साथीदारांसाठी, बैलांसाठी हा सण साजरा करतात.
त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, बरोबर?
अगदी. वर्षभर जे राबतात त्यांच्यासाठी हा एक खास दिवस.
आणि अ, वेळेनुसार पाहिलं तर ही माहिती सांगते की साधारण आषाढी एकादशीनंतर येतो हा सण. पण यात थोडा फरक असतो म्हणे जागेनुसार, म्हणजे बैलपोळ्यापेक्षा वेगळा आहे हा.
हो, थोडा फरक आहे. Bail Pola श्रावणात येतो, हा आषाढात. काही ठिकाणी पद्धतींमध्ये पण थोडा फरक असतो, पण मूळ उद्देश तोच, बैलांना सन्मान देणं, त्यांना आराम देणं.
अच्छा, तर त्या दिवशी त्यांना कामातून पूर्ण सुट्टी असते.
हो, पूर्ण विश्रांती. दिवसाची सुरुवातच होते त्यांना आंघोळ घालण्याने. नदीवर किंवा ओढ्यावर नेऊन स्वच्छ आंघोळ घालतात.
आणि मग सजावट वगैरे?
हो, मग खरी मजा सुरू होते. त्यांची शिंग रंगवतात मस्तपैकी, अंगावर अशी नक्षीदार झूल घालतात.
झूल म्हणजे ते कापड ना, पाटीवर टाकतात ते?
हो, तेच, सजावलेलं कापड.
आपल्या माहितीमध्ये एका खांदमळणी नावाच्या विधीचा उल्लेख परत परत येतोय. हे काय आहे नक्की?
हां, खांदमळणी ही एक खूप खास गोष्ट आहे. यात काय करतात की बैलांचे खांदे गरम पाण्याने आणि तेलानं हळूहळू शेकतात, चोळतात आणि मग त्याला हळद लावतात.
अरे वा, म्हणजे त्यांच्या श्रमाचा आदर करण्यासाठी की फक्त आराम मिळावा म्हणून?
मला वाटतं दोन्ही आहे. म्हणजे बघा ना, वर्षभर ते खांद्यावर जू घेऊन नांगर ओढतात, तर खांद्यांना आराम मिळणं हे गरजेचं आहे.
खरंय.
आणि त्याचबरोबर त्यांच्या त्या कष्टाची आपण दखल घेतोय, त्यांची काळजी करतोय हे दाखवण्याचा तो एक भावनिक मार्ग पण आहे. म्हणजे फक्त उपचार नाही, तर आदर पण आहे.
हे खूपच छान आहे. म्हणजे फक्त देखावा नाही, तर खरी काळजी आहे त्यात.
हां.
अच्छा, आणि घरी काय तयारी असते? काहीतरी मातीचे बैल वगैरे?
हो, बऱ्याच घरांमध्ये तशी पद्धत आहे. मातीचे बैल बनवतात आणि त्यांची पूजा करतात.
पूजा कशी?
तर त्या मातीच्या बैलांच्या शिंगांवर हरभरा डाळ आणि गुळाचे कडबोळे ठेवतात. पुरणपोळीसारखा गोड नैवेद्य दाखवतात.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो नैवेद्य देवाला दाखवला तोच नंतर खऱ्या बैलांना पण खाऊ घालतात.
अरे वा, म्हणजे त्यांना पण घरातल्या सदस्यासारखं मानतात त्या दिवशी.
अगदी, कुटुंबाचा भाग म्हणूनच. सकाळपासून दुपारपर्यंत ही सगळी सेवा पूजा चालते.
ओके, मग संध्याकाळी काही कार्यक्रम असतो? काहीतरी मिरवणुकीचा उल्लेख होता माहितीमध्ये.
हो, संध्याकाळचा उत्सव तर अजून मोठा असतो.
बैलांना आणखी सजवतात, शिंगांना बाशिंग बांधतात.
बाशिंग म्हणजे ते लग्नात बांधतात तसं?
हो, तशाच प्रकारचं, पण बैलांसाठी खास सजवलेलं. डोक्यावर लावतात, अंगावरच्या झुलीवर बेगड्या लावतात, म्हणजे त्या छोट्या आरशांसारख्या किंवा चमकणाऱ्या वस्तू.
अच्छा, म्हणजे अजून झगमगाट.
हो, गळ्यात घुंगरांच्या माळा घालतात, त्यांना नवीन वेसण, नवीन मोहरकी, कासरा, ज्याला कंडा पण म्हणतात काही ठिकाणी, ते सगळं नवीन घालतात. काही जण तर अंगावर रंगांचे ठसे पण उमटवतात.
मस्तच. आणि मग या सजवलेल्या बैलांची मिरवणूक?
हो, मग ढोल ताशांच्या गजरात गावातून मिरवणूक निघते. सगळे शेतकरी आपापल्या बैलांना घेऊन येतात. काय म्हणतात त्याला, एक प्रकारचा सामुदायिक सोहळा असतो तो.
हम्म.
तो उत्साह आणि तो शेतकऱ्यांचा आपल्या बैलांबद्दलचा अभिमान, तो बघण्यासारखा असतो खरंच.
म्हणजे एकंदरीत ही सगळी माहिती बघता बेंदूर म्हणजे कृतज्ञता, काळजी आणि उत्सव या सगळ्याचं मिश्रण आहे.
बरोबर.
हा फक्त एक सण नाहीये, तर वर्षभर जी मदत आपल्याला त्या मुक्या प्राण्यांकडून मिळते त्याची जाणीव ठेवून त्यांना आदर देण्याची एक पद्धत आहे.
अगदी. हे नातं फक्त गरजेचं नाहीये, तर ते भावनिक पण आहे. हेच ही परंपरा दाखवते. मानव आणि प्राण्यांच्यातलं जे सहजीवन आहे त्याची आठवण करून देते.
खरंय. अ, त्यांच्या श्रमांशिवाय आपलं म्हणजे शेतकऱ्यांचं जीवन किती कठीण होईल याची जाणीव हा सण करून देतो.
हं. बरोबर आहे.
तर थोडक्यात सांगायचं तर बेंदूर म्हणजे बैलांप्रती कृतज्ञता, त्यांची विशेष काळजी, त्यांना सजवणं, पूजा करणं आणि मग सगळ्यांनी मिळून उत्सव साजरा करणं.
हो, आणि या सगळ्या चर्चेनंतर ना एक विचार मनात येतोय.
हम्म.
आजचं युग कसं आहे, तर शेतीत यांत्रिकीकरण वाढत आहे. ट्रॅक्टर आले, दुसरी यंत्र आली आहेत, त्यामुळे बैलांचं महत्त्व थोडं कमी होतंय असं वाटू शकतं.
बरोबर आहे.
मग अशा बदलत्या काळात बेंदूरसारखे सण साजरे करणं हे आपल्याला मानव आणि प्राणी यांच्या भविष्यातल्या नात्याबद्दल काय सांगतं?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
आणि अजून एक की फक्त बैलांपुरता नाही, तर आपल्या आयुष्यात अनेक गोष्टी किंवा व्यक्ती असतात ज्यांचं योगदान महत्त्वाचं असतं, पण आपण ते गृहीत धरतो. तर अशा गोष्टींप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची गरज पण यातून अधोरेखित होते का?